IPL सुरू होऊन एक आठवडा उलटून गेला आहे. आज मुंबई इंडियन्स विरुद्ध राजस्थान रॉयल्स असा सामना मुंबई इंडियन्सच्या होम ग्राउंडवर रंगणार आहे. यासाठी सर्व मुंबई इंडियन्सचे खेळाडू नरिमन पॉइंट येथील ट्रायडेंट हॉटेलमध्ये थांबले आहेत. खेळाडूंना पाहण्यासाठी हॉटेलबाहेर मोठ्या प्रमाणात चाहत्यांची गर्दी झाली आहे. तसेच रोहित शर्मा यांना प्रोत्साहन देण्यासाठी काही चाहत्यांनी मुंबईचा राजा रोहित शर्मा असे हातात फलक घेऊन उभे राहिले आहेत. काहीच वेळात या सामन्याला सुरुवात होणार आहे. मुंबईच्या वानखेडे येथे होणाऱ्या सामन्यात मुंबई इंडियन्स जिंकणार अशा उत्साहात चाहत्यांकडून खेळाडूंना प्रोत्साहन देण्यात येत आहे.
तुझं नाव सांगा पहिल्यांदा, कुठून आलाय?
माझं नाव सचिन गुलाब गुजर, मी पुण्यावरून आलो.
कुठून आलाय? मुंबईची मॅच बघायला काय नेमकं एवढं कुठलं तुझं हे आवडलं?
रोहित शर्मासाठी आलो एवढ्या लांब. माझा आयडॉल आहे रोहित शर्मा.
मुंबईचा राजा रोहित शर्मा असं तू एक घेऊन आलाय.
मुंबईचा राजा म्हणावंच लागेल की रोहित शर्मानी मुंबईला 5 IPL trophy जिंकून दिलं.
अजून काय माहिती मुंबई तुला रोहित शर्मा तुला का आवडतं?
रोहित शर्माने द्विशतक 3 वेळा मारले, त्यामुळे रोहितचे रेकॉर्ड भारी आहे खूप. आणि रोहित माझा पहिल्यापासून तो आपल्यापासून आवडत आहे.
आज बघायला जाणार आहे?
आज मॅच बघायला जाणार आहे.
जिंकेल?
जिंकतो हरवतो असं काही संबंध नाही, रोहित शर्मा खेळायला पाहिजे.
माझं भगवान.
कुठून आला? तू लातूरवरून आलाय. नेमकं कशाला रोहित शर्माला कॅप्टन बरोबर म्हणून बघायचं आहे?
हा.
आज एक दोन प्लेट खेळाडू होणार आहे, काय सांगशील?
हा सर.
काय झालं?
काय झालं ना, रोहित शर्मा मुंबईसाठी मागच्या म्हणजे जवळपास 2013पासून, जेव्हापासून तो कॅप्टन झाला तेव्हापासून त्यानं पूर्ण योगदान दिलं आणि त्याच्या नेतृत्वाखाली मुंबई 5 वेळेस चॅम्पियन झाले. पण मुंबईनं त्याच्यावर म्हणजे त्याचा अधिकार होता कॅप्टन्सीचा, तो त्याच्याकडनं हिरावून घेतला.
Loknayak news.